सध्याच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहत आहात थेट सहारा समाचारवर. महानगरपालिका यांचं मतदानाची प्रक्रिया अगदी तोंडावर असताना अमरावती नगरपालिकेच्या निवडणुकीतील एक खळबळजनक, खळबळ उडवणारी बातमी सहारा समाचारच्या माध्यमातून थेट आपल्या फोनवर. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार आणि मी संकेत अपाले. अमरावती महानगरपालिका निवडणुकीत खळबळ. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये पैसे घेऊन जाणाऱ्या दोन फोर व्हीलर गाड्या पकडल्या. आमचे अमरावती प्रतिनिधी यांचा धाडसी हे वृत्तांकन. अमरावती महानगरपालिकामधील सार्वत्रिक निवडणुकादरम्यान प्रभाग क्रमांक नऊ मध्ये गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. महादेव खोरी परिसरात नागरिकांना पैसे वाटण्यासाठी नेते जे आहेत सरसावले असल्याचा संशय सध्या आला आहे. दोन फोर व्हीलर गाड्या पकडण्यात आला आहे. पहिली फोर व्हीलर गाडी क्रमांक एम एच सत्तावीस डी यू छप्पन्न सदुसष्ट अशा प्रकारचा त्या गाडीचा नंबर असून मोठ्या प्रमाणात खळबळ सध्या व्यक्त केली जात आहे. आपण जर बघितलं तर अमरावती महानगरपालिका असेल किंवा विविध ठिकाणी अशा प्रकारचे पैसे अशा प्रकारचे अशा प्रकारचे पैसे घेऊन जाताना मोठ्या प्रमाणात पकडले आहेत. मुंबईमध्ये आणि ठाण्यामध्ये देखील आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात निवडणुकीदरम्यान ह्या गोष्टी घडल्या आणि आता चक्क एम एच सत्तावीस डी यू छप्पन्न सदुसष्ट या गाडीचा नंबर असणारी गाडी अशा प्रकारच्या दोन गाड्या ज्या आहेत ते निदर्शनात आल्या आहेत. प्रत्यक्ष पैसे वाटप सुरू असल्याचे नागरिकांच्या निदर्शनात येताच संबंधित गाड्या पकडल्या गेल्या आणि घटनेच्या वेळी गाडीत असलेली व्यक्ती तात्काळ पळून गेली असल्याची माहिती सुद्धा मिळत आहे. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी पोलीस प्रशासनाला पाचारण केले आणि परिसरात काही काळ तणावाचे गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. सध्या पोलीस प्रशासन व निवडणूक विभाग पुढील कारवाई करत असून या प्रकरणाकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. कारण की आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात निवडणुकीदरम्यान पैसा वाटपाचे जे आहे ते मुंबईत शिवसेना, आपलं ठाणेमध्ये मुंबई शिवसेना शिंदे गट असेल, भारतीय जनता पार्टी असेल, मोठ्या प्रमाणात आरोप या पक्षांवरती झाले आहेत. आणि आता चक्क अमरावतीमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकात हे सध्या कुठल्या पक्षाच्या गाड्या आहेत यामध्ये काही समोर आलं नसलं मात नसलं तरी मोठ्या प्रमाणात पैसे वाटल्या जात आहेत अशा पद्धतीचं सध्या निदर्शनात येत आहे. पाहत रहा पुढील वृत्तांकन सहारा समाचारवर. सविस्तर आढावा आपण घेतच राहू या संदर्भात. जर आतापर्यंत आपण सहारा समाचारला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला, कारण सहारा समाचार लवकरच येत आहे एका नवा अंदाजात.